नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे हिवाळ्यातील खूपच आरोग्यदायी अशी बाजरीची खिचडी. ही खिचडी पचायला हलकी, पौष्टिक आणि खूप चविष्ट आहे. चला तर मग रेसिपीकडे वळूयात. त्यासाठी इथं घेतलं आहे एक कप बाजरी, ही छान धुवून वाळवून घेतली. त्यासोबतच वन फोर्थ कप सुगंधित तांदूळ आणि वन फोर्थ कप मूग मूग डाळ ही घेतली. आता बाजरी जरा जाडसर अशी मिक्सरला बारीक वाटून घेऊयात या प्रकारे. ही बाजरीची खिचडी घरच्या घरी तयार होते. थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं म्हणजे छान अशी खिचडी तयार होते आपली. आता इथं आपण घेतलेली मुगाची डाळ आणि तांदूळ हे स्वच्छ धुवून घेऊयात. दोन तीन वेळेस असे चोळून चोळून धुवून घ्यायचे, म्हणजे याच्यातील स्टार्च पावडर लावलेलं निघून जातं. आता हे पिठामध्ये मिक्स करून घेऊयात. इथं एक कप बाजरीच्या पिठासाठी मी इथं तीन कप पाणी घेते. चवीनुसार मीठ, इथं डेसिकेटेड कोकोनट घेतलं आहे, वन फोर्थ चमचा मिरेपूड. करण्यास अतिशय सोपी आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊयात छान. आणि याचे कुकरला चार ते पा पाच शिट्ट्या काढायच्या, म्हणजे छान शिजून तयार होते. ही खिचडी डायबिटीस वाल्यांसाठी खूप फायदेशीर आहे. इथं आपल्या शिट्ट्या काढून झाल्यात आणि थोडं थंड झाल्यावर कुकर उघडतीये. हे पहा, मस्त असं शिजून तयार आहे, मऊसूत अगदी. आता हे काढून घेऊयात.
इथं आता हे मिक्स करून घ्यायचं सगळं एकजीव असं. इथं मिक्स करून झालं आहे. आता साजूक तूप, होममेड तूप आहे हे, याची फोडणी तयार करून घेऊयात. जिरे जिरे तडतडले की दोन हिरव्या मिरच्या, मस्त खमंग फोडणी, अतिशय चविष्ट लागते ही. नक्की ट्राय करा, एकदा केली तर तुम्ही पुन्हा पुन्हा करतात. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.